घनदाट जंगल, बेला कातालकडे, 85 अंशाच्या अजस्र काताल पायऱ्या असा थरारक प्रवास करून आपण शेवटी गोरखगडाचा माथा गाठला होता.
फायनली गोरखगडाच्या सर्वोच्च माथ्यावर पोचलेलो होतो आपण आणि माझ्यासमोर दिसतो हा गोरक्षनाथाचा मंदिर आहे.
इथपर्यंत आपण व्यवस्थित चढाई करून आलो होतो. गोरखगडाच्या माथ्यावर आलो. गोरक्षनाथाचे सुंदर मंदिर दिसले. मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले. बाहेर असलेल्या नंदीचा निरोप घेऊन दक्षिण टोकाकडे मी निघालो. गोरखगडाचा माथा तसा छोटा आहे. गडमाथा न्याहाळण्यासाठी अर्धा तासापेक्षा कमी वेळ लागतो. सूर्योदय झाला होता. सूर्योदयाचा आनंद घेण्यासाठी सर्व मंडळी मस्त रमली होती. सह्य पर्वत म्हणजे सह्याद्रीचं खरं रौद्र रूप गोरखगडाच्या माथ्यावरून दिसत होतं. समोर असलेला अहुपे घाट, त्याचे कातालकडे आपल्याला खुणकावत होते. सकाळच्या वातावरणात सिद्धगड, जीवदान, समोरचा प्रदेश अगदी स्पष्टपणे दिसत होता. गोरखगडाची निर्मिती मुळातच अहुपे घाट आणि सिद्धगडावर होणाऱ्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी झाली होती. बराच वेळ त्यांना न्याहाळत बसलो. बाजूला असलेला भगवा झेंडा शांत बसला होता. त्याचा निरोप घेऊन आम्ही परत परतीच्या प्रवासाला लागलो. चढाईचा थरार आपण पाहिला होता, त्याच्यापेक्षा मोठे आव्हान होते ते परतीच्या प्रवासाला. परतीचा प्रवास थरारक होणार होता. खाली होती 2100 फूट खोल दरी, त्यात कमी जास्त उंचीच्या काताल पायऱ्या. प्रत्येक पाऊल सावकाश टाकणे खूप गरजेचे होते, नाहीतर 2100 फूट खोल दरी आपली वाटच बघत होती. हळूहळू थरार वाढणार होता. हळूहळू का होईना, पण आम्ही सर्वजण कातालकड्याची व्यवस्थित पकड बनवत खाली उतरत होतो.
परतीचा प्रवास चालू आहे आणि पहिला चित्तथरारक आपला झालेला आहे. अजून दोन टप्पे बाकी आहेत.
परतीचा पहिला थरार संपला होता. वाट काताल टप्प्यावरून जाणारी होती. शेवटचा गोरखनाथाचा गुफेचा निरोप घेऊन मार्गस्थ झालो.
अजूनही बरेचसे कातळ टप्पे आपल्याला पार करायचे होते. त्यात सरळसोट 80 अंशाचे काताल पायऱ्या. ह्या काताल पायऱ्या उतरताना बऱ्यापैकी काळीज थरथरत होते, पण उतरायचे तर होतेच. सर्वजण आरामात उतरत होते. ग्रुप पूर्ण वेगळा पडला होता. काही मंडळी दूरवर निघून गेली होती, पण आम्ही मात्र अजूनही काताल टप्प्याच्या प्रवासामध्ये होतो. शेवटी हळूहळू का होईना आम्ही दुसरा थरार सुद्धा पार केला होता. आता आव्हान होते ते शेवटचा काताल टप्पा पार करण्याचे. थोडा वेळ दम खाल्ला आणि परत तयारीला लागलो. दोन काताल टप्प्यांचा थरार आपण अनुभवले होते. आता तिसरा आणि शेवटचा थरार बाकी होता. दोन काताल टप्पे ओलांडले असल्यामुळे आपल्याला आता बऱ्यापैकी आत्मविश्वास आला होता. पुन्हा एकदा समोर असलेला अहुपे घाट आपल्याला कटाक्ष टाकत बघत होता. नजरेला नजर मिळवत होता. खरंच गोरखगडावरून दिसणारा अहुपे घाटाचा अवतार विलक्षणीय आहे. शेवटी अथांग प्रयत्नानंतर गोरखगडाचे काताल मार्ग संपले होते. सर्व काताल मार्ग आपण व्यवस्थित उतरलो होतो. आता आव्हान होते ते घनदाट जंगलाचे. लवकरच आपल्याला जंगलाला लागलेला वणवा ह्याला सामोरे जायचे होते. चढाई करताना आपण उचले गावातून आलो होतो. उतरताना मात्र देहरी गावात निघणार होतो. थोडे पुढे जाताच आपल्याला जंगलाला लागलेल्या वणव्याने वेढले. 2 दिवसापासून हा वणवा जळतच होता. मच्छिंद्रगड ते गोरखगडाचा संपूर्ण परिसर ह्या वणव्याने खाक केले होते.
कित्येक सरपटणाऱ्या मुक्या जीवांचा खात्मा झाला असेल कोणास ठाऊक. सर्वत्र काळी राख आणि धुरांचे साम्राज्य. पाळापाचोला पेट घेण्यामध्ये मस्त रमला होता. जणू त्यांची कोणीतरी आहुती देत आहे काय असे वाटत होते. मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले होते. नक्की हा वणवा कोणी लावला असेल किंवा कसा लागला असेल? आता फक्त आणि फक्त आव्हान होते ते ह्या वणव्यामधून वाट काढत बाहेर जाणे. सर्वत्र काळाभोर, सर्व धुरांचे साम्राज्य. वातावरण गरम झाले होते. गरम वाफा जाणवत होत्या. नाकातोंडामध्ये काला धूर जात होता. डोळे चुरचुरायला लागले होते. पण पर्याय काहीच नव्हता. पुढे चालत राहणे हाच एकमेव पर्याय होता. सर्व ठिकाणी राख रांगोळी झाली होती.
गोरखगडाला पूर्ण वणवा लागलेला आहे आणि आजूबाजूचा सर्व प्रदेश जो गवत होता, सुका सुका गवत होता, तो पूर्ण जळतोय. बघा, रखरखत्या आगीमध्ये पूर्ण हा प्रदेश जळतोय. असंख्य याच्यामध्ये पक्षी, जनावरं मेले असतील.
ह्या वणव्याने गोरखगडाचा बराचसा भूभाग खाक केला होता. कधी न पाहिलेला गोरखगडाचा अवतार आज कालाकुट्ट झाला होता. वणव्यामधून वाट काढत बाहेर आलो. नशीब वन विभाग खात्याने याची दखल घेतली होती. आग विझवण्यासाठी साधने आणली होती.
उससे पहले ही आग लगा हुआ था.
कल रात मी बोलतोय.
हमारे आने सॉरी.
आज सकाळी आम्ही निघालो.
तुम्ही लावला आग असं आम्ही बोलत नाही. तुमने लगाया ऐसा नहीं बोलते.
समझ गया, समझ गया.
कौन लगाया है?
हमारे जैसा लोगों ने, ऐसा बोल रहे हैं.
आम्ही ह्या वाटेने आलोच नाही, आम्हाला नाही माहिती. आम्ही त्या वाटेने उतरे गावातून.
थोडक्यात सांगायचं तुम्हाला की आम्हाला माहिती आहे.
हा, आम्ही.
वन विभाग अधिकाऱ्याला वणव्याबद्दल जमेल तशी व्यवस्थित माहिती दिली. आता इथे जास्त काळ आपण थांबणे योग्य नाही, म्हणून आम्ही सर्वांनी पुढची वाटचाल करण्यास ठरविले होते. आता आव्हान होते ते भगवान सूर्यदेव तापायच्या आत आपल्याला देहरीगाव गाठायचे होते, नाहीतर सूर्याचा तडखा पडीमार आपल्याला जाणवू शकतो. वाट घनदाट जंगलातून जाणारी होती. सर्वत्र सोनेरी रान माजलेलं होतं.
त्यात समस्या निर्माण करणार होते ते घसरगुंडी रस्ते. ह्या मार्गावरून जात असताना पाय घसरण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही. माती सुकी व गरम झाली होती. सुक्या मातीच्या कणांमुळे पाय घसरत होते. प्रत्येक जण सावकाश व्यवस्थित पाय टाकत पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते.
गोरखगडाचा परतीचा प्रवास चालू आहे आणि एकदम खतरनाक आहे. एकदम भुरभुरीत माती झाली आहे आणि प्रत्येकजण इथे स्लिप होतोय.
एप्रिल महिन्यात खरंच सह्याद्रीचं सोनेरी रूपाचं दर्शन झालं होतं. कणखर बेलाग असलेला सह्याद्री आज सोनेरी अलंकाराने नटलेला दिसून आला. हळूहळू सूर्योदय तापायला लागला होता, तरीही आपला प्रवास चालूच होता. तब्बल 1.5 तासाची पायपीट केली. पायथ्याचा देहरी गाव आपल्याकडे बघून हळूच हसत होता. गोरखगडाची भटकंती संपण्याचा तो इशारा देत होता.
फायनली मित्रांनो, आपण गोरक्षनाथाच्या मंदिरापाशी येऊन पोचलोय. साधारण 1 ते 1.5 तासापर्यंत आपण पायपीट केली होती.
शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर आपण पायथ्याच्या देहरी गावात दाखल झालो. पायथ्यालाच गोरक्षनाथाचं मंदिर दिसलं. मंदिरामध्ये गोरक्षनाथाच्या पादुका व प्रतिमा आहे. त्याच्या एका बाजूला विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिसली. सर्वांना आवर्जून साकडं घातलं. मंदिराच्या अवतीभोवती बरीच मोकळी जागा आहे. आंबा, मोहाचे वृक्ष आहेत. पुन्हा एकदा सर्वांची अखेरची रजा घेऊन बसमध्ये चढलो. मित्रांनो, ही भटकंती तुम्हाला कशी वाटली? मला कमेंटद्वारे तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.